सांगलीच्या प्रभाग क्रमांक नऊ मध्ये शिवसेना प्रचारात आघाडीवर गेली आहे. शिवसेनेने घर टू घर प्रचारावर भर दिला असून लोकांचा जनसंपर्क आता शिवसेनेकडे वाढला आहे. गेल्या चार दिवसामध्ये शिवसेनेकडून पदयात्रा, घरभेटी तसेच बैठकांवर भर देण्यात आला आहे. त्यामुळं शिवसेनेचं वातावरण आता चांगलंच निर्माण झालं आहे. त्यामुळं भाजपासोबत सध्या शिवसेनेची लढत होती, मात्र सध्याचं वातावरण पाहता शिवसेनेची लढत ही महाविकास आघाडीसोबत असल्याचे उमेदवारांचं मत आहे. प्राध्यापक रवींद्र ढगे, उषा गायकवाड आणि सुरेश टेंगले यांच्या माध्यमातून शिवसेनेनं प्रभाग नऊ मध्ये प्रचाराला जोर धरला आहे. त्यातच लाडक्या बहिणींची साथ यामुळं शिवसेना उमेदवारांना विजयाची खात्री आहे.
कारण आपल्याला माहीत आहे, आ- आ- आमच्या आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी योजना घराघरापर्यंत पोहोचवली, तर यावेळी आपण ती द्याल ही अपेक्षा आहे. तर एक नंबरला आमचं निवडणुकीचं चिन्ह आहे, तर सर्वांनी धनुष्यबाण या चिन्हासमोरचं बटन दाबून यावेळी एक वेगळा चमत्कार करण्याची ही संधी आपल्यापर्यंत आली आहे, ती करावी ही विनंती.
आज प्रभाग क्रमांक नऊ मध्ये की आम्ही प्रचार करत असताना की लोकांचा आम्हाला जो प्रतिसाद आहे तो खूप चांगल्या पद्धतीने प्रतिसाद मिळत आहे. आज या ठिकाणी आम्ही लढत असताना जे लाडक्या बहिणींचा जो प्रतिसाद आहे, कारण लाडक्या बहिणी योजनेचे जे जनक आहेत ते आपले एकनाथ शिंदे साहेब आहेत, त्यामुळे प्रत्येक घराघरातून आम्हाला प्रतिसाद मिळत आहे. तर या ठिकाणी जे प्रभाग क्रमांक नऊ मध्ये कालपर्यंत आमची भाजपसोबत लढाई होती, पण आज असं चित्र या ठिकाणी दिसतंय की आमची भाजपबरोबरची लढाई संपलेली आहे, आता महाविकास आघाडीबरोबर आमची लढाई चालू झालेली आहे. कारण जनतेचा जो प्रतिसाद आहे, जो घराघरातून जे सर्वसामान्य जनतेचा जो प्रतिसाद आहे आणि त्यातल्या त्यात सर्वात लाडक्या बहिणींचा जो प्रतिसाद आहे तो आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने मिळतोय. कारण प्रत्येक घरात गेल्यानंतर लाडक्या बहीण योजनेच्या जे लाडक्या भावांना भावांच्या उमेदवारांना मतदान करा, ज्या वेळेला आम्ही हे विनंती करतो त्यावेळेला प्रत्येक लाडक्या बहिणीच्या चेहऱ्यावर हास्य दिसतं. कारण प्रत्येक महिन्याला जो सर्वसामान्य कुटुंबामध्ये खर्च करण्यासाठी, कुटुंब चालवण्यासाठी जे मदत आहे ते फक्त आणि फक्त या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेबांच्यामुळेच त्या ठिकाणी पोहोचते. आणि ते सुद्धा आता लवकरच म्हणजे चौदा तारखेला संक्रांतीची भेट प्रत्येक लाडक्या बहिणीला ते मिळणार आहे. आणि त्यामुळं जर कोणी काय वाटत असेल प्रत्येकाला की आम्ही खूप पुढं आहे, पण ते आपल्याला सोळा तारखेला नक्कीच आपल्या प्रभागातील जनता हे दाखवून देईल. आणि या ठिकाणी मला एवढं गॅरंटी आहे की आम्ही या नऊ प्रभाग क्रमांक नऊ मधील तिन्ही जे शिवसेनेचे धनुष्यबाण ह्या चिन्हावर लढत असलेले उमेदवार नक्की विजयी ठरतील, एवढं मी या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो. जय महाराष्ट्र.
प्रभाग क्रमांक नऊ या प्रभागामध्ये शिवसेनेचे अधिकृत उमेदवार म्हणून आम्ही तीन उमेदवार या ठिकाणी लढत आहोत आणि लढत असताना या भारतीय जनता पार्टीच्या अनेक उमेदवारांना आमची धास्ती बसली, दहशत माजवण्याचं काम त्यांच्याकडून करण्यात आलं, परंतु जशास तसे उत्तर देऊन ही दहशत मोडण्याचं काम या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. आणि आता आमची प्रचाराची रणधुमाळी सुरू असताना आम्ही आता बीजेपीला मागे सारून येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडी आता आमचं मुख्य उद्देश आहे. परंतु जशास तसं उत्तर देऊन जर या पुढच्या काळामध्ये जर भारतीय जनता पार्टी असेल, इतर कोणत्याही राजकीय पक्षाने दहशत माजवण्याचं काम केलं तर या ठिकाणी शिवसेना लढत आहे, शिवसेनेचे उमेदवार लढत आहेत, शिवसेनेचे उमेदवार ही दहशत मोडून काढण्यासाठीच या ठिकाणी लढत आहेत. तर या पुढच्या काळामध्ये शिवसेना धनुष्यबाण घेऊन जनतेसमोर पो पोहोचत आहे आणि येणाऱ्या काळामध्ये लाडक्या बहिणी, लाडके भाऊ सर्वजण या ठिकाणी आम्हाला आशीर्वाद देतील हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आणि येणाऱ्या काळात सोळा तारखेला आपणाला चित्र बदललेलं दिसेल, कारण सो बीजेपी असेल, इतर पक्ष असतील, इंटरनली त्यांच्या त्यांच्या अंतर्गत वादाचा फायदा हा शिवसेनेला होणार आहे. आणि निश्चितच चौदा तारखेपर्यंत ही जी काही इतर लोकांना बीजेपी असू दे, इतर लोकांनी तिकीट देताना त्यांना जे फसवलेलं आहे ती लोक अंतर्गत आम्हाला पाठिंबा देऊन निश्चितच चौदा तारखेला त्यांना फसवून पंधरा तारखेला आशीर्वाद रूपी धनुष्यबाणाला मतदान करतील हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आणि
वॉर्ड क्रमांक नऊ मध्ये आज प्रत्येक घरामध्ये प्रचारासाठी आम्ही फिरत असताना महिलांचा अतिशय उत्स्फूर्तपणे मोठा प्रतिसाद जो आम्हाला आता मिळतो आहे तो फक्त शिंदे साहेबांच्यामुळे, कारण लाडकी बहीण योजना ही शिंदे साहेबा साहेबांनी आणली, त्यामुळं त्या योजनेमार्फतीनं महिलांना बरेच म्हणजे त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करता आलेले आहेत आणि त्यामुळे महिलांचा पूर्ण पाठिंबा आज बाकीच्या पक्षांकडे त्यांचा जास्त कल नाहीये, पण शिंदे साहेबांच्याकडे मोठा कल आहे. आणि यामुळेच आज माझ्याबरोबर मी फिरत असताना म्हणजे महिलांचा जो पाठिंबा मला मिळतो आहे तो खरोखरच म्हणजे वाखाणण्यासारखा आहे, कारण महिला चांगला विचार करतात आणि जे आपल्याला सपोर्ट करतात त्यांच्या पाठीशी असतात, त्यामुळे शिंदे साहेबांनी दिलेल्या योजनेचा खूप मोठा फायदा झाला आहे. धन्यवाद.